घरगुती क्रिकेट स्पर्धा खेळणं अनिवार्य. मालिका सुरू असतानाच खेळाडूंना जाहिरातीचं शूटिंग करायचं नाहीये. 45 दिवसांहून मोठा दौरा असेल तर खेळाडूंनी आपल्या कुटुंबाला जास्तीत जास्त 2 आठवडे सोबत ठेवावं. ही आहे भारतीय क्रिकेट नियामक बोर्ड अर्थात BCCIनं टीम इंडियाच्या शिलेदारांसाठी तयार केलेली 10 नियमांची कठोर यादी. तसं बघितलं तर BCCI म्हणजे जगातील सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड. क्रिकेटची देशात असलेली भुरळ, त्यातून मिळणारा पैसा आणि मालामाल झालेले खेळाडू. BCCI नेहमीच खेळाडूंना झुकतं माप देत आली, हा आजवरचा इतिहास आहे. मात्र आता परिस्थिती बदलू लागले. मागच्या काही महिन्यांपासून भारतीय खेळाडूंची घसरलेली कामगिरी, ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील दारुण पराभव आणि ड्रेसिंग रूममधील अंतर्गत मतभेदाच्या बाहेर आलेल्या चर्चा, या सगळ्या घडामोडीनंतर BCCI action मोडवर आलेली दिसते. BCCIनं विशेषतः शिस्तीबाबत काही कठोर नियम लागू केलेत, जे प्रत्येक खेळाडूला पाळणं अनिवार्य असेल. याशिवाय BCCIनं भारतीय संघातील स्टार कल्चरही बंद करण्यावर भर दिलाय. भारतीय खेळाडूंना घाम फोडणारे हे नियम नेमके आहेत तरी काय, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातला पहिला नियम म्हणजे देशांतर्गत क्रिकेटमध्ये खेळणं. तसं बघितलं तर टीम इंडियातील स्टार खेळाडू हे मागील काही वर्षांपासून देशांतर्गत क्रिकेट खेळत नाहीयेत. यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली यांसारख्या दिग्गज फलंदाजांचा समावेश आहे. हे खेळाडू फक्त IPL खेळतात आणि आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी संघात उपलब्ध राहतात. रोहित मागील 10 वर्षापासून देशांतर्गत क्रिकेट खेळलेला नाहीये. यापूर्वी 2015 मध्ये रोहितनं मुंबईकडून उत्तर प्रदेश विरुद्ध रणजी ट्रॉफी सामना खेळला होता. रोहित शिवाय विराट कोहली मागील 12 वर्षापासून देशांतर्गत क्रिकेट सामना खेळला नाहीये. विराटनं 2012 साली दिल्लीकडून उत्तर प्रदेश विरुद्ध शेवटच्या देशांतर्गत क्रिकेट सामना खेळला होता. मात्र आता BCCIच्या नवीन नियमानुसार विराट आणि रोहितला सुद्धा आणि संघातील इतर खेळाडूंना सुद्धा देशांतर्गत क्रिकेटचे सामने खेळावे लागणार आहेत. अन्यथा त्यांना कठोर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं किंवा त्यांच्यावर IPL खेळण्याची सुद्धा बंदी येऊ शकते. BCCIनं खेळाडूंसाठी लावलेला दुसरा नियम म्हणजे कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ न घालवणं. जर भारताचा एखादा दौरा 25 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर खेळाडूंना त्याची पत्नी किंवा 18 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं जास्तीत जास्त 2 आठवडे त्यांच्यासोबत राहू शकतात. कुटुंबासोबत राहिल्यामुळं खेळाडूंच्या खेळावर परिणाम होत असावा असा निष्कर्ष कदाचित BCCIने लावला असेल, म्हणूनच हा कठोर नियम तयार करण्यात आला. BCCIने आपल्या खेळाडूंसाठी लावलेला तिसरा नियम म्हणजे सर्व खेळाडूंना सराव सत्रात सहभागी व्हावं लागणार आहे. इथून पुढे टीम इंडियातील सर्व खेळाडूंना नियोजित सराव सत्राच्या संपूर्ण कालावधीसाठी हजर राहावं लागणार आहे. या नियमानुसार आता कोणत्याही खेळाडू सराव अपूर्ण असताना मैदान सोडू शकत नाहीये.
खेळाडूंनी जास्तीत जास्त मैदानावर घाम गाळावा यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. बीसीसीआयने खेळाडूंसाठी लावलेला चौथा नियम म्हणजे अतिरिक्त सामान घेण्यासाठी इथून पुढे कोणती सूट दिली जाणार नाहीये. आता नव्या नियमानुसार देशातील सर्व खेळाडूंना परदेशी दौरे आणि अनेक देशातील मालिकांमध्ये अतिरिक्त सामान आणण्याची परवानगी नसेल, ज्यामध्ये त्यांना बीसीसीआयनं ठरवून दिलेल्या मर्यादेची पालन करावं लागणार आहे. जर एखाद्या खेळाडूनं अतिरिक्त सामान घेतलं तर त्याचा खर्च त्याला स्वतः उचलावा लागणार आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखादा मोठा परदेशी दौरा असेल तर खेळाडू 3 सुटकेट्स आणि 2 किट बॅग अशा प्रकारे जास्तीत जास्त 150 किलो वजनांचं सामान घेऊन जाऊ शकतात. तर घरगुती सिरीज असेल तर 2 सुटकेट्स आणि 2 किट बॅग असं जास्तीत जास्त 120 किलोपर्यंत सामान खेळाडू घेऊन जाऊ शकतात. त्याच्यापेक्षा जास्त साहित्य असेल तर तो अतिरिक्त खर्च खेळाडूंना आपल्या खिशातून द्यावा लागणार आहे. बीसीसीआयने खेळाडूंसाठी लावलेला पाचवा नियम म्हणजे वैयक्तिक कर्मचारी घेण्यावर लागलेली बंदी. भारतीय संघातील काही खेळाडूंबाबत अशा बातम्या आल्या होत्या की त्यांच्या वैयक्तिक स्टाफला सोबत घेऊन जातात. मात्र आता बीसीसीआयनं त्यावर पूर्णपणे बंदी घातलेली दिसते. त्यामध्ये त्यांनी वैयक्तिक व्यवस्थापक, आचारी सहाय्यक आणि वैयक्तिक सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाण्यास पूर्णपणे बंधन घातलंय. बीसीसीआयनं खेळाडूंसाठी लावलेला सहावा नियम म्हणजे मालिकेदरम्यान खेळाडूंना कोणतीही जाहिरात शूट करता येणार नाहीये. होय, आता भारतीय संघाचा कोणताही खेळाडू कोणत्याही मालिकेदरम्यान जाहिराती शूट करू शकणार नाहीये. बीसीसीआयनं आपल्या नवीन नियमातही याबाबत स्पष्टता दिली आहे. केवळ त्या मालिकेदरम्यान किंवा दौऱ्यावर खेळाडूंचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हा नियम लागू करण्यात आलेला दिसतोय. जाहिरातींकडे लक्ष न देता किंवा त्या ठिकाणी जास्त वेळ न घालवता खेळाडूंनी आपल्या कामावर फोकस ठेवावा हा त्यामागचा मुख्य उद्देश. बीसीसीआयनं खेळाडूंसाठी लावलेला सातवा नियम आहे तो म्हणजे बोर्डाच्या अधिकृत कार्यक्रमांना कोणत्याही परिस्थितीत उपस्थित राहावं लागणार आहे. आता सर्व खेळाडूंना बीसीसीआयच्या अधिकृत शूट आणि कार्यक्रमामध्ये सहभागी होणं बंधनकारक असेल. बीसीसीआयच्या स्टेक होल्डर्सशी बांधिलकी राखण्यासाठी आणि खेळाला प्रभावीपणे प्रोत्साहन देण्यासाठी या भागीदारीची आवश्यकता आहे. बीसीसीआयने खेळाडूंसाठी लावलेला आठवा नियम आहे तो म्हणजे सेंटर फॉर एक्सलन्सला काहीही पाठवण्यापूर्वी खेळाडूंना संघ व्यवस्थापनाला कळवावं लागणार आहे. टीम इंडियाच्या खेळाडूंना आता बंगळुरूमधील सेंटर फॉर एक्सलन्सला स्वतंत्र बॅग पाठवावे लागतील किंवा वैयक्तिक वस्तू पाठवण्यापूर्वी संघ व्यवस्थापनाला कळवावं लागणार आहे. वेगवेगळ्या व्यवस्थेमुळे कोणत्याही अतिरिक्त खर्च झाल्यास त्याची जबाबदारी खेळाडूंची असेल. बीसीसीआयने खेळाडूंसाठी लावलेला नववा नियम आहे तो म्हणजे दौऱ्यादरम्यान कोणत्याही एखाद्या वरिष्ठ खेळाडूला एकट्याने किंवा त्याच्या कुटुंबासोबत प्रवास करता येणार नाहीये. खेळाडूला संघासोबत राहावं लागेल. मात्र काही कारणास्तव समजा एखाद्या खेळाडूचं कुटुंब त्याच्यासोबत प्रवास करणार असेल तर प्रशिक्षक gautam gambhir आणि निवडकर्ता अजित आगरकर यांची परवानगी त्यांना घ्यावी लागेल. त्यांनी परवानगी दिली तरच ते शक्य होईल.
बीसीसीआयने खेळाडूंसाठी लावलेला 10वा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे मालिका संपल्यानंतरच खेळाडूंना घरी जाण्याची परवानगी असेल. आता कोणत्याही खेळाडूला सामना किंवा मालिका संपल्यानंतर लवकर घरी परतण्याची परवानगी दिली जाणार नाहीये. त्यांना दौरा संपल्यानंतर परत यावं लागेल. जरी सामना नियोजित वेळेपूर्वी संपला तरीही खेळाडूंना संघासोबत राहावं लागणार आहे. भारतीय खेळाडूंना शिस्त लागावी, संघाचा परफॉर्मन्स सुधारावा यासाठी हे नियम तयार करण्यात आलेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? बीसीसीआयची ही भूमिका योग्य आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.